आज दत्त जयंती आहे आणि शिर्डीच्या दत्त मंदिरामध्ये दत्त जयंतीचा उत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरा होतो. साई मंदिराचा गाभारा आणि इथला संपूर्ण परिसर हा आकर्षक फुलांनी सजवण्यात आलेला आहे. दत्त जयंतीच्या निमित्ताने भाविकांनी शिर्डीच्या साई मंदिरामध्ये मोठी गर्दी केलेली बघायला मिळते आहे. तर वेगवेगळ्या ठिकाणावरून साई मंदिरामध्ये शेकडो पालख्या सुद्धा येत असतात आणि साईंचे जे भक्त आहेत ते संपूर्ण भारतभरामधून, महाराष्ट्रामधून सुद्धा मोठ्या प्रमाणावर या पालख्या घेऊन साईच्या दर्शनासाठी दाखल होत असतात. त्यामुळे दत्त जयंतीच्या निमित्ताने हे सगळे भक्त आणि भाविक सध्या शिर्डीमध्ये दाखल झालेले आहेत. तर ही शिर्डीमधल्या साई मंदिरामधली काही दृश्य आहेत. भाविकांची मोठी अशी गर्दी बघायला मिळते. अगदी सकाळपासूनच जर आपण बघितलं तर वेगवेगळ्या ठिकाणावरून एकूणच भारतभरामधून दत्त जयंतीचा हा सोहळा अनुभवण्यासाठी दत्ताच्या मंदिरासोबतच वेगवेगळ्या मंदिरांमध्ये सुद्धा गर्दी होती आहे आणि त्यापैकी शिर्डीमधल्या साईंच्या मंदिरामध्ये सुद्धा भाविकांची मोठी गर्दी असलेली बघायला मिळते आहे. तर वेगवेगळ्या राज्यामधून सुद्धा साईंचे भक्त शिर्डीमध्ये दाखल होताना दिसत आहेत. त्यामुळे संपूर्ण साई मंदिराचा हा परिसर आणि एकूणच शिर्डीमधला हा सगळा परिसर भाविकांनी फुलून गेलेला आहे.
मी सलग येतो महिन्याला तीन टाईम, म्हणजे पन्नास पैशाला जेव्हा अभिषेक होतं, पन्नास पैशाचं तिकीट अभिषेकचं, तेव्हापासून मी येतोय. आणि बाबांनी मला भरभरून दिलंय, नातं गोतं मित्र मंडळी शान शौकत सगळं बा साईबाबांनी दिलंय. आणि त्यांचा आशीर्वाद माझ्यावरतीच नाही, अख्ख्या दुनियावरती आहे.
आज आज दत्त जयंती आहे.
आज आज दत्त जयंती आहे आणि दत्त जयंती निमित्ताने दरवर्षी आम्ही सगळी लोक इथे येतो.
शिर्डीच्या साईबाबांना अनेक भक्तांनी आपलं गुरु मानलं आहे, सखा मानला आहे. त्यात आज दत्त जयंती असल्याने शिर्डीच्या साई मंदिर परिसरातील गुरुस्थानचं आणि दत्त जयंती दत्त मंदिराचं दर्शन घेण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केल्याचं दिसून येत आहे. नाताळच्या सुट्ट्या सुरू आहेत, आज तशी सुट्टी संपली आहे, मात्र आज दत्त जयंती असल्याने विशेष करून दक्षिण भारतातली आणि त्याचबरोबरील भारतातल्या इतर भागातील नागरिकही आहेत, ते दत्त जयंतीसाठी म्हणून साईंचं दर्शन घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात जे आहे शिर्डीत दाखल झाल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे आजही शिर्डीत मोठ्या प्रमाणात भक्तांनी गर्दी केलेली आहे. त्याचबरोबरीने साई मंदिर परिसरातील जे दत्त मंदिर आहे त्या दत्त मंदिरालाही आकर्षक अशी फुलांची सजावट करण्यात आलेली आहे. साई भक्त जे आहेत ते आज दिवसभर साई मंदिरात जाऊन दर्शन घेतील असं जी व्यवस्था आहे ती साईबाबा संस्थांच्या वतीने करण्यात आलेली आहे.
अनेक भक्त जे आहेत ते आता दत्त जयंतीला शिर्डीला येतात. काही काही भक्त तर दत्त जयंती नंतर येणारा नऊ वर्ष याच ठिकाणी साजरे करून पुन्हा आपल्या घरीकडे कडे जातात. Prashant Sharma, Pudhari news, Shirdi.